श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्रीपाद वल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धयोग्यांना दत्तात्रेयाच्या अवताराबद्दल विचारले. ते म्हणाले, भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी नानाविधी अवतार घेऊन सज्जनांचे रक्षण, दुर्जनाचे हनन, भक्ताचा उद्धार, अधर्माचा बिमोड, धर्मस्थापना, धर्मोन्नती व मानवी उत्क्रांतीस पोषण अशी अनेक उपकार्य केली आहेत. पुढे कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, वाटेल तसे वागू लागले आणि अनाचार, दुर्वासना बळावल्या. तेव्हा श्री गुरु दत्तात्रेय यांनी लोककल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर नगरात आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत असत. त्यांचे नाव आपळराज. सुमती या त्यांच्या पत्नी. त्यांच्या पतिव्रता पतींना सहाय्य करणाऱ्या, अतिथींची सेवा करणाऱ्या गह गृहकृत्यक्ष गृहिणी होत्या. त्या भगवान विष्णू आणि दत्तात्रेयाची भावभक्तीने नित्य आराधना करायच्या. एकदा अमावस्येच्या दिवशी आपाळराजांच्या घरी पितृश्राद्ध होते. तेव्हा दत्तात्रेयाच्या महाप्रभू अतिथीरूपी घेऊन त्यांच्याद्वारे आले. त्यांना थांबायला लागू नये म्हणून सुमतींनी ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. हा त्यांचा सेवाभाव पाहून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांची तीन मुखे आणि सहा हात अशा मूळ दत्त स्वरूपात त्यांना दर्शन दिले. सुमतींनी त्यांना वंदन केले व ते म्हणाले, माताजी, अतिथीचे स्वागत करण्यात तुम्ही जी तत्परता दाखवली त्यामुळे मी अगदी संतुष्ट झालो आहे. मी तुम्हाला वर देऊ इच्छितो, तरी तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मागून घ्या. सुमतीने हात जोडून त्यांची स्तुती केली. म्हणाल्या, गुरुदेव, तुम्ही जगाचे स्वामी आहात. लोकांना भवसागरातून तारून नेणारा आहात. तुम्ही भक्तवत्सल आहात. निजदासावर अनेक प्रकारे कृपा करणारे आहात. तुम्ही दोनदुबळ्यांना आधार देता. म्हणूनच वेदपुराणामध्ये ठाई ठाई तुमची कीर्ती वर्णन केलेली आहे. चराचरामध्ये कल्याण करणे हेच तुमचे ब्रीद आहे. चौदा भुवने अहोरात्र तुमचीच प्रशंसा करतात. तुम्ही आपल्या सेवकाचे सर्व मनोरथ पुरवता. हे प्रभू, तुम्ही मला माताजी अशी हाक मारली, ते वचन खरे हो. मला अनेक पुत्र झाले, पण ते जन्मताच मेले. जे जगले त्या दोघांमध्ये एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. मला त्यांचा काय उपयोग? माझा पुत्र तुमच्यासारखा ज्ञानी, जगाला वंद्य, देवासारखा आणि परमपर पुरुषार्थी असावा अशी माझी इच्छा आहे. ती तुम्ही पूर्ण करा. तेव्हा पुढील काळात भक्तद्वारा जे महत्कार्य करायचे आहे त्याचे स्मरण करून श्रीगुरु म्हणाले, माताजी, तुम्हाला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महाज्ञानी व महातपस्वी असेल. तो तुमचा व तुमच्या कुळाचा उद्धार करेल. या कुळ कलियुगात त्याची मोठी कीर्ती होईल. तो तुमचे दैन्य घालवेल. मात्र तुम्ही त्याच्या कलाने घ्या.
त्याचा शब्द मोडू नका, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही. वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले. सुमतींना आनंद झाला होता आणि आश्चर्यही वाटत होते. त्यांनी अपाळ राजांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ते म्हणाले, सुमती, दत्तात्रेयाने तुम्हाला माताजी अशी हाक मारली आणि तुम्हाला त्यांच्यासारखा सर्व उत्तम गुणांनी युक्त पुत्र होईल असा वर दिला आहे. त्या अर्थी तेच पुत्ररूपाने तुमच्या पोटी जन्म घेतील. आज आपले भाग्य फळासला आले आहे. त्यावेळी त्या दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात मात्र थोडी रुखरुख होती. त्या पतींना म्हणाल्या, नाथ, माहूर करवीर पांचालेश्वर या ठिकाणी दत्तात्रेयाचा निवास असतो. ते नाना वेशांनी भिक्षा मागतात. मध्यान्ह समयी कोणी अतिथी आल्यास त्यांना कधीही विनमुख पाठवू नये. दत्तगुरू समजून त्यांना भिक्षा घालावी असे तुम्ही मला आधीच सांगून ठेवले आहे. पण आज श्राद्धाचे ब्राह्मण जेवण्यापूर्वी मी भिक्षा घातली. यात माझे काही चुकले का? ते म्हणाले, अहो, तुम्ही योग्य तेच केले आहे. श्री गुरु दत्तात्रेयांनी आपल्या घरी भिक्षा मागवली. दत्तात्रेय म्हणजे साक्षात विष्णू, त्रिमूर्ती अवतार. त्यांचे तुम्हाला दर्शन झाले, वरप्रसाद मिळाला, तुम्ही धन्य आहात. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले आहे. आता हे स्वर्गलोकी जातील. काही काळाने सुमंती गर्भवती झाल्या. नऊ मास पूर्ण होताच त्यांनी एका तेजस्वी मुलाला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तवले. म्हणाले, हे मोठे तपस्वी होतील, जगात मार्गदर्शन करतील, याची जगद्गुरू म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून अपाळ राजा व सुमतींना धन्य धन्य वाटले. दत्तात्रेयाच्या वरप्रसादाने झालेले म्हणून त्यांनी पुत्राचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपाद सात वर्षाचे झाल्यावर पिताजींनी त्यांची मुंज केली. मौजीबंधन होताच ते चारही वेद धडाधडा म्हणू लागले. त्यांनी मीमांस, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्रेही तात्काळ प्रगट केली. ते ऐकून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीपाद अवतारी महात्मे आहेत याची त्यांना खूण पटली. ते ज्ञानीजनांना आणि विद्वान ब्राह्मणांनाही मार्गदर्शन करू लागले. तसेच आचार, विचार, व्यवहार, कर्म आणि प्रायश्चित्ते, वेदाचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञानही प्रकट करू लागले. श्रीपाद सोळा वर्षाचे झाले तेव्हा मातापित्यांच्या मनात त्यांच्या विवाहाचे विचार येऊ लागले. त्याविषयी त्यांना विचारले असता ते म्हणाले, माताजी, पिताजी, माझ्यासाठी विरक्ती नावाची स्त्रीच योग्य आहे. अन्य स्त्रीच्या मला मातेसमान आहेत. मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी, म्हणून मी श्रीपाद वल्लभ आहे. आता मी उत्तरेकडे जाणार आहे. तेव्हा त्याच्या मातापित्यांना दत्तात्रेयाचे पूर्वीचे वचन आठवले. हे अवतारी पुरुष आहेत, यांचा शब्द मोडला तर भलतेच काहीतरी व्हायचे, असा विचार करून ती दोघेही म्हणाले, श्रीपाद, तुम्ही आमचा आधार आहात, वृद्धापकाळाची काठी आहात. तुम्ही आम्हाला सांभाळा या आशेवर आम्ही होतो, पण तुम्ही तर जाण्याची वार्ता करत आहात. मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे? पुत्रवियोगाच्या कल्पनेने सुमती रडू लागल्या, मूर्छित पडल्या. श्रीपादांनी त्यांना सावध केले. त्यांचे अश्रू पुसले व म्हणाले, माताजी, तुमची भावना मी समजू शकतो, पण चिंता करू नका. तुमच्या सुखासाठी तुम्ही जे मागाल ते मी देईल. त्या म्हणाल्या, बाळा, तुमचा एक भाऊ आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. मी तुमच्याकडे पाहूनच त्यांच्याकडे अपंगत्वाचे दुःख गिळते होते. तुम्ही आमचे दैन्य दूर कराल अशी माझी अपेक्षा होती. तेव्हा एवढेच ना, मी आत्ताच तुमचे दुःख घालवतो. असे म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही भावावर अमृतमय कृपादृष्टी टाकली. तर काय आश्चर्य, परिसराच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्यां दोन्ही बंधू अव्यंग, सदृढ आणि सुंदर झाले. त्यांना सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी श्रीपादाचे कृतज्ञतेने पाय धरले. तेव्हा त्यांनी त्यांना वर दिला होता. म्हणाले, तुम्हाला पुत्र पौत्र होतील, तुम्ही सुखात आनंदात राहाल, मातापित्यांची सेवा कराल आणि इहलोकी सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. मग त्यांनी मातापित्यांनाही आश्वासन दिले. म्हणाले, हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुष्य होतील. यांना कन्या व पुत्र होतील. यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. याची मोठी कीर्ती होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे, तरी जाण्याची अनुज्ञा द्या. त्यांना निरोप देताना त्यांच्या मातापित्याच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाले. ते गुप्तरूपाने काशीला आले. तेथून बद्रिकाश्रमास गेले. तिथे नारायणाची भेट घेतली. त्यांना मी कार्यासाठी मनुष्यरूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. मग तीर्थयात्रा करत ते गोकर्ण क्षेत्री आले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.